हा व्हिडिओ पेड प्रमोशन आहे. ऑफर्स, किमती आणि मेगा ड्रॉची माहिती सोनालिका कंपनीकडून दिलेल्या तपशिलांवर आधारित आहे. ही लॉटरी स्वरूपातील योजना असून अटी व शर्ती लागू राहतील. बक्षिसे जिंकण्याची हमी Kisanwani देत नाही आणि कोणत्याही आर्थिक गैरसमजांसाठी जबाबदार राहणार नाही. अधिक माहितीसाठी अधिकृत वेबसाईट किंवा डीलरशी संपर्क साधा.
शेतकरी बंधूंनो, तुमच्या शेतीच्या कामाचं ओझं हलकं करत, तुमच्या कष्टांचा मान वाढवत वर्षानुवर्ष तुमच्यासोबत उभा राहिलेला एक विश्वासार्ह साथीदार म्हणजेच सोनालिका. होय, तुमच्या विश्वासानं ज्या ब्रँडला देशातील सर्वाधिक लोकप्रिय ट्रॅक्टर बनवलंय त्या सोनालिकानं तुमच्यासाठी आणली दमदार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही धमाकेदार ऑफर. आणि ही ऑफर अशी आहे की ऐकूनच तुमची उत्सुकता वाढेल, कारण या महिन्यात सोनालिका ट्रॅक्टर घेतला की मिळणार आहेत तब्बल पंचवीसशे तीस मेगा बक्षिसं. बरं, बक्षिसं काय, तर पहिलं बक्षीस आहे Sonalika tiger D I sixty, एक असा दमदार ट्रॅक्टर जो कोणत्याही शेतकऱ्याचं स्वप्न असतं. दुसरं बक्षीस अगदी नवी कोरी कार, तिसरं मोटारसायकल आणि त्यानंतर तर अख्खा खजिनाच. आणि या खजिन्यात आहेत laptop, mobile, T V, fridge, washing machine अशी एकूण पंचवीसशे तीस बक्षिसं जी तुमची वाट बघतायत. आता इतकी मोठी ऑफर सोनालिकानं आणली म्हटल्यावर सोनालिका ट्रॅक्टरची दमदार झलक देखील पाहायलाच हवी नाही का? तसं पाहिलं तर सोनालिकाचे सर्वच ट्रॅक्टर दमदार असून यातील D I sixty T P ट्रॅक्टरला आहे चार हजार सातशे बारा सी सीचं जबरदस्त इंजिन, सिक्स्टी एच पीची ताकद, दोनशे पंच्याहत्तर एन एम टॉर्क, बारा फॉरवर्ड प्लस बारा रिव्हर्स गिअर्स, ज्याने मिळतं हेवी ड्युटी मल्टीस्पीड ट्रान्समिशन आणि सगळ्यात खास म्हणजे याची डबल बचत किंमत जी फक्त सात लाख शहाण्णव हजार नऊशे रुपयांपासून. दुसरा जबरदस्त ट्रॅक्टर आहे डी आय सातशे पंचेचाळीस थ्री. याचं इंजिन तीन हजार पासष्ट सी सीचं असून दोनशे दहा एन एम टॉर्क, मोठे टायर्स आणि दमदार फील्ड परफॉर्मन्स सोबत याची किंमत अजून आकर्षक, तीही फक्त सहा लाख पंचावन्न हजार नऊशे रुपयांपासून. शेतकरी बंधूंनो, तुम्हीच म्हणता ना ट्रॅक्टर घ्यायचा तर असा हवा जो वर्षानुवर्ष साथ देईल. म्हणूनच तुमच्या विश्वासाला आणि अपेक्षांना सार्थ ठरवण्यासाठी सोनालिका प्रत्येक वर्षी नवीन तंत्रज्ञान, जास्त ताकद आणि उत्तम परफॉर्मन्स तुमच्यासाठी आणत असते. म्हणूनच दमदार नोव्हेंबर ही संधी चुकवू नका, कारण ट्रॅक्टर तर तुमची शेती सोपी करणारच, पण त्यासोबत तुम्हाला कार, मोटारसायकल तसेच अनेक महागड्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू देखील बक्षीस रूपात मिळणार. लक्षात ठेवा, ही ऑफर फक्त एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतच आहे. म्हणजेच ऑफर अवघ्या काहीच दिवसात संपणार आहे. तेव्हा त्वरा करा आणि आजच जवळच्या सोनालिका डीलरला भेट द्या. तुमचा आवडता ट्रॅक्टर घ्या आणि या दमदार मेगा ड्रॉमध्ये तुमचं नाव नोंदवा. अधिक माहितीसाठी W W W dot Sonalika dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरवर मिस कॉल करा.